आणि यानंतरची बातमी आहे जळगावमधून. जळगावातील धरणगाव एरंडोल हादरलेलं आहे. मुलाची हत्या करणाऱ्या वडिलांनी आत्महत्या केली आहे. विठ्ठल पाटील यांनी आत्महत्या केली. रील स्टार मुलाचा खून केल्याची सुसाईड नोट समोर आलेली आहे आणि सुसाईड नोटनं मुलाच्या मृत्यूचं रहस्य उघडलेलं आहे. धरणगाव एरंडोल हादरलेलं आहे. वडिलांनी आत्महत्या केली आहे. सुसाईड नोटमध्ये रील स्टार मुलाच्या खून केल्याचं लिहिण्यात आलेलं आहे. वडिलांच्या सुसाईड नोटनं मुलाच्या मृत्यूचा रहस्यभेद उलगडलेला आहे. धरणगाव एरंडोल तालुक्यातील ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे. बापानं आत्महत्या केली आणि त्यानंतर सुसाईड नोटमध्ये लिहून ठेवलं की त्यानं रील स्टार मुलाचा खून करून त्याचा मृतदेह धरणामध्ये पुरलाय. प्रसिद्ध रील स्टार विकी उर्फ हितेश विठ्ठल पाटील, वय वर्ष बावीस, राहणार भोरखेड असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. रील स्टार मुलाचा खून केल्याची सुसाईड नोट ही समोर आलेली आहे. जुगल पाटील आपले प्रतिनिधी या क्षणाला जोडले गेलेले आहेत. जुगल, नेमकं काय प्रकार आहे? मुलाची हत्या करून वडिलांनी सुसाईड नोट लिहिलेली आहे आणि त्यानंतर हे सर्व प्रकरण समोर आलेलं आहे. सविस्तर.
धरणगाव एरंडोल तालुक्यातील रील स्टार विक्की पाटील या तरुणाची या ठिकाणी हत्या झाल्याचं समोर आलेलं आहे. बापाने या ठिकाणी हत्या हत्या झाली असून वडिलांनी सुसाईड नोटमध्ये या ठिकाणी लिहून ठेवलेलं आहे की रील स्टार मुलाचा खून करून त्याचा मृतदेह धरणात पुरलेला आहे. हा मृतदेह आज पोलिसांनी या ठिकाणी काढलेला आहे. मात्र या रील स्टारच्या हत्येमुळे जळगाव जिल्हा हा या ठिकाणी हादरला असून या संदर्भातला पोलीस अधिकचा तपास सध्या तरी सुरू आहे. विक्की पाटील हा रील स्टार सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पॉप्युलर होता. मात्र खुनामुळे एक शोककळा या ठिकाणी पसरलेली आहे आणि या संदर्भातला अधिकचा तपास सध्या तरी पोलीस करत आहेत.
अगदी जुगल, पण ही घटना कधीची आहे आणि आत्महत्या आणि त्यानंतर खून करण्याचं नेमकं कारण पोलिसांनी सांगितलंय का?
वडिलांनी जी आत्महत्या केली ती मंगळवारी ही आत्महत्या केली. मात्र आज पोलीस तपासात केले असता या ठिकाणी पोलिसांना.